म्हणजे आमची विहीरच गायब आहे. मंडळ अधिकाऱ्यांनी ती सातबाऱ्यावरून गायब केली.
गाव गावकऱ्याला एक मोठी भीती निर्माण झालेली आहे.
छत्रपती संभाजीनगर जवळच एक गोपाळपूर आणि सैजतपूर म्हणजे गाव आहे. त्या गावामध्ये मात्र एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. चक्क सरकारी जागा जी गायरान जमीन आहे तीच धनधांगड्यांनी आणि काही जिल्हा परिषदच्या असतील किंवा कलेक्टर ऑफिसचे काही कर्मचारी असतील यांच्या संगनमताने करून मात्र ती जागा विक्री केल्याचे देखील धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. काही दिवसापूर्वीच जिल्हा जिल्हा कार्यालयातील एक जे अधिकारी होते त्यांच्या देखील याच कारणावरून त्यांचे निलंबन देखील करण्यात आले आणि पुन्हा आता हा नवीन प्रकार समोर आलेला आहे. अख्खं गाव या ठिकाणी मात्र कलेक्टर ऑफिस समोर उपोषणाला बसले आहेत. मोठ्या संख्येने महिला देखील जमलेल्या आहेत. काय प्रकार आहे आपण हा त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. काय प्रकार आहे नेमकं तुमच्या गाव अख्खं गाव या ठिकाणी उपोषणाला बसलेलं आहे, काय प्रकार आहे नेमकं?
छत्रपती संभाजीनगरला लागून सहजतपूर गोपाळपूर गट नंबर सव्वीस सत्तावीस या ठिकाणी गायरान जमीन आहे आणि काही गावठाण विस्तारासाठी पाच एकर जमिनी गावकऱ्यांनी तिथं हे केली होती, पण त्या पाच एकर जमिनीवर अनधिकृत तिथं त्या ठिकाणी विक्री झालेली आहे. येणे भूमाफियाने येणे करून काही सरकारी अधिकारी मिळ हातमिळवणूक करून या ठिकाणचं संपूर्ण क्रीडांगण असो, सरकारी एअर असो, तिथला मशानभूमी असो, अशा सगळ्या ह्या जे खेळण्याचे जे शाळेचे प्रश्न आहे, म्हणजे या ठिकाणी सगळं अतिक्रमण केलेलं आहे आणि गाव त्रस्त झालेलं आहे. गाव गावकऱ्याला एक मोठी भीती निर्माण झालेली आहे, कारण ह्या जमिनी विकून गावकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दंडमशाहीचं एक भीती वाटत आहे गावकऱ्याला. गुंड प्रवृत्तीचे लोक त्या ठिकाणी त्यांना त्रास देतात. तर कोणी ह्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहजतपूर गोपाळपूरचे गावकरी महिला मंडळी व वयोवृद्ध नवतरुण मंडळी या ठिकाणी आलेले आहे. तरी शासनाने याचे ताबडतोब दखल घ्यावी व संबंधित लोकांवर कारवाई करावी असं आमचं मत आहे आणि ताबडतोब हे आमचं उपोषण शासनाने सोडावं अशी मी विनंती करतो.
मागील चार दिवसापासून तुमच्या गावातील जे काही satish devkhale आहेत ते उपोषण करत आहेत. नेमकं काय मागणी आहे तुमचं आणि हा प्रकार काय झालेला आहे आणि हे तुमच्या कधी लक्षात आलं की तिथली जी जमीन आहे ती संगनमतांनी करून विक्री केली किंवा धनदांगड त्याच्यावर बसवली?
सर, हे ॲक्च्युली एक एक वर्षापासून आम्ही याचे पाठपुरावा करतोय. गट नंबर सव्वीस आणि सत्तावीस याच्यामध्ये काय आहे की वर्ग दोनची जमीन एक मध्ये करून येणे परवाना केलेला आहे. दुसरी म्हणजे आमची विहीरच गायब आहे. ॲक्च्युली विहीर त्या ठिकाणी आहे, तिची मंडळ अधिकाऱ्यांनी ती सातबाऱ्यावरून गायब केली. दुसरी गोष्ट, त्याच्या बाजूला अवैधरित्या गॅस रिफिलिंग होती, त्याचं पण प्रशासनाला आपण पाठपुरावा केला आहे. त्याच्या बाजूला जे जे स्क्रॅप कचरा वगैरे आहे त्या विहिरीत जाऊन दूषित पाणी आम्ही सध्या तिथं पितोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचे गावातले जे सदस्य आहे किंवा ग्रामसेवक साहेबांना आम्ही याचे वारंवार निवेदन देतोय, म्हणजे मागच्या एक वर्षापासून निवेदन देतोय, याचा कुठंतरी सखोल चौकशी व्हायला पाहिजे. कालच आम्ही आज बी डी ओ मॅडमला बोललो, तो बी डी ओ मॅडम स्वतः ग्रामसेवकाला वाचवण्यासाठी उडाउडीचे आम्हाला उत्तर देऊ राहिले. आणि विषय म्हणजे ती स्मशानभूमी जी आहे आमची, स्मशानभूमीचा रस्ता हा तिसऱ्या प्लॉटवाला वापरतोय आणि आम्ही स्मशानभूमीला जायला आम्हाला रस्ता नाही. तिसरी गोष्ट म्हणजे ज्यांनी म्हणजे जी रजिस्ट्री केली, स्टॅम्प ड्युटी भरून रजिस्ट्री केली, असं होतं का की गाव गायरान जमिनीची लिगली रजिस्ट्री होती? आम्हाला विधाते साहेबांनी स्पष्ट सांगितलंय.
आताच नुकतंच हेच प्रकरण समोर आलं आहे. अजित पवारांचे जे मुलगा आहे पार्थ पवार, ती देखील गायरान जमीन होती, ती देखील विक्री करता येत नाही, असं असताना हा प्रकार घडलाय.
हो, सहज घडलाय. कारण की इथं जे आहेत ना, एक नाही कमीत कमी तीस ते चाळीस रजिस्ट्री आहेत तशा, काहींनी बॉन्ड पेपरवर केले, खोटे नमुना नंबर आठ बनवले, त्याच्या आधारे ग्राम जी खतावणी असते, खतावणी बुक, त्याच्यावरती त्यांनी नोंद केल्या आणि यांनी सर्रास विक्री केली. याच्यामध्ये असं होईल. आणि दुसरा मुद्दा, जी ज्यांनी येणे केली, वर्ग एकची जमीन येणे केली, जर येत किंचित जर पुढे चालून एखाद्या गोरगरिबाने ती जमीन घेतली तर विनाकारण तो गरीब तो गरिबाने तिथं प्लॉट घेतोय, नंतर सरकारने जर त्याच्यावरती दखल घेतली त्यांचे पूर्ण पैसा जाईल ना. हे आम्ही प्रशासनाला वारंवार एक वर्षापासून, आजचा एक वर्ष चौदा दिवस झाले आमच्याकडे काउंटिंग आहे. आम्ही पाठपुरावा बीडीओ मॅडमकडे केला, तहसीलदारांकडे केला, तत्कालीन जे तहसीलदार साहेब होते मुंडलोन साहेब, त्यांचे सुद्धा त्यांनी पाठपुरावा केला, पंचनामा केला मंडळ अधिकाऱ्यांनी. त्याच्यानंतर एक वर्षाच्या नंतर आम्हाला हा आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागला.
नक्कीच आंदोलन करावं लागत आहे. आपण जर पाहिलं तर त्या जागेवरती मात्र चक्क विहीर होती, विहीर देखील गायब झालेली आहे. म्हणजे हा किती अनगोंदापणा आहे सरकारचा, हे देखील याच्यावरून लक्षात येतं. काय वाटतं यामध्ये नक्कीच सरकारचे काही कर्मचारी सामील आहेत?
नक्कीच सरकारचे कर्मचारी असल्याशिवाय हा कारभार होऊ शकत नाही. कारण कुठलाही जोपर्यंत सरकारी कर्मचारी तुमच्या सोबत नाही तोपर्यंत तुम्हाला कुठला दस्तऐवज बनवता येत नाही. म्हणून सरकारच्या जेवढे यामध्ये कर्मचारी आपल्याला दोषी आढळतील यांना त्वरित निलंबित नाही तर बडतर्फ केले पाहिजे, असं माझं मत आहे.
काय वाटतं तो जो प्रकार घडलेला आहे तो काय कसा प्रकार आहे नेमका?
तो प्रकार शासनाचाच त्याच्यामध्ये गणती, शासनानं त्याचा निपटायला पाहिजे, शासनाचीच माणसं आहे त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट, जे हे हे जे अधिकारी आहे हे उडाउडीचे उत्तर देते. उडाउडीचे जे उत्तर दिल्याच्या नंतर आमच्या सामान्य माणसाला काही करता येत नाही. त्याच्यानंतर मग ते सामान्य माणूस विचारायला तर ते बोलून देत नाही काही.
काय सांगाल तुम्ही?
मला जर वाटतं जर हा निर्णय जर लागला नाही तर सरकारने सरकारनं तरी घ्यावा जमीन ती, पण ह्या दुस ह्या चोट्ट्या भामट्या लोकांना त्यांच्या ताब्यात देऊ नये. सरकारने त्यांनी काय करील ते सरकार करील, पण हे बाकीचे गावात सरकार येऊन बसलं नाही, यांनी गावात नमुने नंबर डुप्लिकेट बनवून पण हे पंचनामे चुकीच्या सह्या मारून लोकांना विकून टाकले. त्यांच्या आज तिथं बिल्डिंग उभ्या झाल्या आणि आमच्या गावातल्या लोकांना राहायला घरं नाही किंवा शाळेला ग्राउंड नाही.
तुमच्या गावामध्ये ग्रामपंचायत असेल ना, मग ते ग्रामपंचायत हे कळत नाही का हा प्रकार काय चालू आहे?
याच्यात काही ग्रामपंचायत सदस्य, मेंबर, ग्राम ग्रामसेवक, तलाठी किंवा उपसरपंच याच्यात त्याच्यातले पण काही याच्यात सामील असा आज आमचा अंदाज भासतोय आम्हाला. म्हणून आम्हाला शासनाला हे विचारायचं, गव्हर्नमेंटला हे विचारायचं की यांना ताबडतोब तुम्ही यांची ईडी चौकशी करा, हे मग बरोबर खरं सांगा आणि त्यांना तुम्ही ताब्यात घ्या. आणि आम ह्या आमच्या गायरान जमिनीचा सत्तावीस सत्तावीस माझ्या माहिती सत्तावीस आहे, पण जुने लोक सांगतात सदोतीस एकर आहे. आणि माझ्याकडे दोन हजार एकोणीसचा मी अर्ज आहे, मी तहसीलदार साहेबांना दिला होता, त्या अर्जाचं काहीच नाही. पण गेले एक वर्षापासून हे सतीश पाटील लढत आहे. आता त्यांच्या जर निर्णय नाही लागला हे तुम्ही जाणी आम्ही सरकार जाणी आम्ही इथं आमच्या महिला उ- उठवणार नाही. आम्ही इथं.
जर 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 आज एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला आलेल्या आहेत, आज तुमचे काही आधी लोक देखील शिष्टमंडळ तिथे भेटण्यासाठी गेलेले, जर आज निर्णय नाही लागला तर पुढची तुमची दिशा काय असणार?
हे आंदोलन उग्र होणार, कारण आपण आता पोलीस स्टेशनला आम्ही एक पत्र देणार आहे. जर पाच वाजेपर्यंत काही निर्णय नाही दिला तर आम्ही याच्यावर आज निदर्शने करू आणि उद्या कलेक्टर ऑफिसमध्ये हे जे बाहेर बसलेले आहेत हे सर्व ऑफिसमध्ये नेऊन बसू.
नक्कीच आपण जर पाहिलं तर गोपाळपूर साजतपूर या ठिकाणचे हे गावकरी मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर झालेले आहेत. चक्क अत्यंत धक्कादायक बाब म्हणजे जी काही गायरान जमीन आहे, कोणी म्हणतं सत्तावीस एकर आहे, कोणी म्हणजे सदोतीस एकर, मात्र जी जमीन आहे त्या जमिनीवरती तिथल्याच काही लोकांनी आणि काही कलेक्टर ऑफिसचे लोक असेल अशा लोकांनी संगनमत करून ही जमीन मात्र लाटण्याचं काम केलेलं आहे. असे अनेक धक्कादायक प्रकार मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये होत असताना एकीकडे महानगरपालिका पाडापाडीचं काम करत आहे. आता ह्या लोकांचं देखील हेच म्हणणं आहे की गावकऱ्यांचं की ज्या जागेवर अतिक्रमण झालेलं आहे, जे बेकायदेशीररित्या जमीन घेतलेली आहे ती जमीन जमीनदोस्त करा आणि त्या जागेची मालकी गावकऱ्याकडे द्या आणि जे गोरगरीब लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी बसवण्यात यावे, अन्यथा ती जमीन पूर्ण सरकारने स्वतःच्या ताब्यात घ्यावा अशी मागणी देखील या शेतकरी गावकऱ्याकडून होताना पाहायला मिळते. मात्र सरकार या भूमिकेकडे कसं पाहतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. संजय अय्यर, lok shevay न्यूज, छत्रपती संभाजीनगर.